येणाऱ्या दोन तारखेला उमरखेड नगरपरिषद निवडणूक आहे. वार्ड नंबर एकमधून उच्च विद्या विभूषित श्री सुरेंद्र कोडगीवार हे वार्ड नंबर एकचे उमेदवार आहेत. सर, अ, नेमकं तुम्ही निवडणुकीला उभा आहे आणि तुम्ही निवडून आल्यानंतर काय विकास करणार वार्डाचा?
खरं तर हा प्रभाग खूप मोठा आहे. या प्रभागामध्ये सर्व जाती धर्मासह अलग अलग विभागामध्ये अलग अलग समस्या आहेत. त्या सर्व समस्याचा अभ्यास करून या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि तसा या प्रभागाचा स्वतंत्र जाहीरनामा देखील आम्ही जाहीरनामा म्हणा किंवा वचननामा देखील आम्ही प्रसिद्ध करत आहोत. या प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठीही आम्ही एक स्वतंत्र कार्यालय पाच वर्षासाठी प्रभागाचं कार्यालय इथं आम्ही स्थापन करणार आहोत. आणि ज्या लोकांना फार कमी वेळ भेटतो अशा लोकांसाठी हातामध्ये आम्ही प्रभागाच्या समस्या देणार आहोत आणि एक चांगला ॲप त्यांच्यासाठी डेव्हलप करून त्यावरती आपले म्हणणे आणि समस्या मांडू शकतील अशी सुविधा आम्ही डेव्हलप करणार आहोत.
उमरखेड नगर परिषदमध्ये पहिल्यांदा फार मोठ्या प्रमाणात विकास झाला, याबद्दल आज तुम्ही काय सांगू शकाल?
मागील पाच ते सात वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने जो विकास केला आणि निरंतर जो विकास करणं चालू आहे त्यांची जर आकडेवारी बघितली तर मागील कित्येक वर्षामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर फंडही आले नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणावर कामही झालं नाही. भारतीय जनता पार्टी आणि नितीनभाऊ भुतडा यांचं गावाविषयी जे काही व्हिजन आहे त्या व्हिजनला प्रभावित होऊनच मी समाजकार्य हे राजकारणाच्या माध्यमातून समाजकार्य पुढे नेण्यासाठी या भारतीय जनता पार्टीला जॉईन केलं आणि या प्रभागातून मी माझं निवडणूक लढवत आहे. आणि जे समाजकार्य मी आधी करत आलो आहे, मोक्षधाम समितीच्या माध्यमातून असो, रोटरी क्लबच्या माध्यमातून असो, मी सर्वसामान्यापर्यंत पोहोचलेला व्यक्ती आहे. आणि कोणीही कोणत्याही वेळी मला कोणतंही काम पडो त्यासाठी मी तत्परतेनं उपलब्ध असतो. आज मोक्षधामला आम्ही दहा वर्षापासून चालवत आहे. कोणाच्याही समस्या असो, कोणालाही रथ पाहिजे असेल, कोणाला शीतपेटी पाहिजे असेल, वेळी अवेळी सर्वांची कामे आम्ही केलेली आहे. कधीही कोणाला माझ्यापर्यंत पोहोचण्याची तकलीफ कधीच गेली नाही आणि पुढेही जाणार नाही. आणि ही सेवा जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, समाजकार्याला मोठी झालर राहावी यासाठीच मी या राजकारणामध्ये आलेला आहे. आणि माझं सर्वांना आव्हान आहे की या गावाच्या विकासासाठी, प्रभागाच्या विकासासाठी कमळाला वोट देऊन तिन्ही मतं कमळाला द्यायची आणि आपला विकास हा कन्फर्म करून घ्यायचा आहे.